नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. या नवीन ब्लॉगमध्ये मी Madhuri bhore तुमचे सहर्ष स्वागत करते. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, शेअर पण सुद्धा करा. चला तर आपण कोणत्या शेतात आलेलो आहे तुम्हाला दाखवते. मस्त बाहेरपैकी संध्याकाळचा व्ह्यू आहे आणि चला तर मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा, मस्त आंतरपीकमध्ये मी मोहरी टाकलेली होती ना, मोहरी कशी भरलेली. कोणाला माहीत नसतं जी फोडणी देण्याची मोहरी असते ती कशी तयार होते, शहरी भागात तर माहीत नसतं सहसा करून. हे बघा नेमकीच याला हे आलेले ह्या अशा काय म्हणते याला शेंगा टाईप आहे, थोडं थोडं बारीक असतं. मोहरी झाड मोहरी बारीक असल्यामुळे बारीक असतं बरं का. आणि असे मस्तपैकी पिवळेपैकी फुलं भरलेले आणि खाली आहे हरभऱ्याला नेमकेच घाटेला लागलेले आहेत, तर अजून काही निबर झालेले नाही. हे बघा भारी ना, पण अजून निबर झालेलीच नाही, खाण्यासारखे आले नाही ना. पाण्याचा अभाव असल्यामुळे ना थोडं पाणी लेट बसलं काही ठिकाणी, तर काही फुलं अजून आहेच. आणि मेन त्याचबरोबर मी यामध्ये आंतरपीक म्हणून काय टाकलेलं होतं, हे बघा कोथिंबीर. कोथिंबीरला किती भारी फुलं आलेले ना. आणि मेन म्हणजे बा काही ठिकाणी अशी तयार पण झालेली आहे. तर असे कोथिंबीर हे पाहिजे इथं पण अजून फुलं नाही इथे तयार झालेली. म्हणजे कशी बशी कसं नाही आपल्याला सालामाना तर समजा आपल्याला खाण्यापुरती कोथिंबीरीचं जे हे असतं धने, म्हणजे धने तयार झालेले. हे बाई इथं ऑलरेडी पूर्णच झाडं धन्याचं तयार झालेलं आहे. मस्त भारी वेगळी. आणि हे बा पूर्ण व्ह्यू शेतातला. मोहरी बघितली का? आणि मेन म्हणजे मोहरीचं त्या आंतरपीक पण होतं आणि आपण याच ठिकाणी शेजारी कांदे लावलेले, तर मग यावर माशा पण येऊन बसतात आणि त्यासाठी पण मोहरी ठेवलेली. आणि आपल्याला घरी वर्षभर खाण्यापुरती पण काम येते. असे आपले दोन फायदे होतात. भारी आहे. आणि हरभरा मेन म्हणजे आपले बारका हरभरा नाही, हे हरभरा आपलं आहे काबली म्हणजे डॉलरमधून याच्यात बी प्रकार आहे, डॉलरमधून आहे छोटं आहे पुन्हा. आणि इकडे फक्त 4 तास बारीक हरभऱ्याची, पण बारीक हरभरा मला असं वाटतं जास्त घाटे लागतात बारीक हरभऱ्याला. हे बघा थोडंफार निब्बर पण झालं. मला असं वाटतं निबर झालेलं आहे. एक तुरंबी घेते मी आता खाण्यासाठी बा.
चला तर मग उपटून घेतलेलं आहे मी आता हरभरा. आणि चला म्हणलं आता खावं आणि थोडं <laughs> रिकम पण करून खाली बसून आता हे थोडं मग खाणं आहे मस्त ताजं ताजं बघा. मी नेमकीच तुरबी उपटली आणि लगेच घेतली आपल्या खाण्यासाठी. हे असं व्ह्यू बघा हरभऱ्याच्या शेतातला, भारी ना, मोहरी भरलेली. पण मेन म्हणजे जे काबली हरभरा असतं ना त्याच्यापेक्षा आहे ना हे बारीक हरभरा तर खूप आलेलं आहे. मला हेच जास्त आवडलं, कारण की याला घाटी भाग किती. येस.